Brought to you by Tecno Camon 30 series.
एक 2013 साली जरांगे पाटील आणि इतर दोघांविरुद्ध एक प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली गेली आणि त्या प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये JMFC म्हणजे मॅजिस्ट्रेट कोर्टाने 156(3) ची ऑर्डर करून पोलिसांना तपास करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर जरांगे पाटलांनी सेशन्स कोर्टाकडे अटकपूर्व जामिनाचा अर्ज केला होता आणि सेशन्स कोर्टाने त्यांना अटकपूर्व जामीन दिला होता. त्याच्यानंतर तपास जेव्हा पूर्ण झाला त्यानंतर पोलिसांनी, कोथरूडच्या पोलिसांनी या मॅजिस्ट्रेट कोर्टात चार्जशीट दाखल केली आणि ही चार्जशीट दाखल केली ती तशीच पडून होती. जानेवारी 2024मध्ये मॅजिस्ट्रेट साहेबांनी त्याचा कॉग्निझन्स घेतला आणि समन्स पाठवलं जरांगे पाटलांना. दोन वेळेला समन्स पाठवलं, पण त्या दोन्ही वेळेला पोलिसांनी ते समन्स परत पाठवलं, कारण ते दोन्ही वेळेला त्यांच्या घरी नव्हते. त्यामुळे समन्स जे आहे ते समन्सची पूर्तता काही झालेली नव्हती. त्यानंतर मार्च 2024मध्ये मॅजिस्ट्रेट साहेबांनी नॉन बेलेबल वॉरंट यांच्याविरुद्ध काढलं आणि त्याची तारीख काल होती, म्हणजे 30 मे 2024. जेव्हा जरांगे पाटलांना कळलं की आपल्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट दाखल झालेलं आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि काल मी कोर्टापुढे वकीलपत्र दाखल केलं आणि कोर्टाला सांगितलं की आम्हाला कळालेलं आहे नॉन बेलेबल वॉरंट त्यांच्याविरुद्ध इश्यू झालेला आहे आणि त्याप्रमाणे आज जरांगे पाटील कोर्टापुढे हजर झाले आणि मेहरबान कोर्टाने ते नॉन बेलेबल वॉरंट कॅन्सल केलं आणि 500 रुपयाचा दंड दिला.
सर, ही नेमकी केस काय आहे, कशाचा हा खटला आहे, काय त्याच्यावरती आरोप आहे?
ही जी केस आहे ती 420 आणि 406 कलमाखाली आहे. अर्थात ही प्रायव्हेट कंप्लेंट आहे. कोर्टाने तपासासाठी ते पोलिसांच्याकडे पाठवलं होतं. ते चार्जशीट जी आहे त्याच्यासाठी आम्ही अर्ज दिला आहे. चार्जशीटची कॉपी आता आम्हाला मिळेल, पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की मागे काहीतरी नाटकाचे प्रयोग वगैरे काहीतरी केले गेले होते जालन्यामध्ये आणि त्या संदर्भातली ही कंप्लेंट एका प्रायव्हेट माणसाने दिलेली.
म्हणजे ते पैसे त्यांनी दिले नव्हते जरांगे पाटलांनी?
काय नेमकं असं थोडंसं विस्ताराने सांगा.
त्यांचं असं म्हणणं आहे की हे तीन जण जे होते, तीन जे आरोपी आहेत, त्यांच्याकडनं त्यांना हे जे नाटक होतं त्याच्याबद्दलचे जे काही पैसे त्यांना यायला पाहिजे होते ते मिळाले नाही, अशा संबंधीचे ॲलिगेशन आहे.
जरांगे पाटलांनी दिले नाही ते पैसे. अमाऊंट किती आहे सर?
तिघांकडनं येणं होतं, कोणी दिले नाही असं नाही, जरांगे पाटलांनी घेतले नाहीत पैसे. अशी केस नाही की जरांगे पाटलांना दिले आणि त्यांनी परत दिली नाही, अशी ही केस नाही आहे. नाटकाचे प्रयोग झाले आणि त्या प्रयोगातनं जो काय फायदा यायला पाहिजे होता ते पैसे परत केले गेले नाही, अशा पद्धतीची कंप्लेंट
ठीक है सर, हिंदी में भी बता दीजिए कि आज जो।
ही. असं आत्ता म्हणता येणार नाही. याच्यामध्ये चार्जशीट झालेली आहे, पण ही चार्जशीट आम्ही बघून याच्यामध्ये डिस्चार्जचा अर्ज करणार आहे, कारण याच्यामध्ये जरांगे पाटलांचा रोल मला कुठेच दिसत नाही. मी पाहिली ती फिर्याद, मी चार्जशीटही पाहिली, त्यांच्याविरुद्ध काहीच रोल नाही आहे. पण जे ॲलिगेशन केलं आहे ते अशा स्वरूपात आहे की काही नाटकांचे प्रयोग जालन्याला झाले होते आणि या नाटकांच्या प्रयोगामध्ये जे काही पैसे जरांगे पाटील आणि इतर दोन आरोपी आहेत त्यांनी त्या फिर्यादीचं मध्ये त्यांनी ते जे प्रॉफिट आहे ते आम्हाला द्यायला पाहिजे होतं ते दिलं नाही, अशा पद्धतीची ती FIR.
थोडक्यात नाटकाचे पैसे बुडवले जरांगेंनी असं थोडक्यात आरोप.
कोणतं नाटक होतं?
बुडवले म्हणता येणार नाही, तुम्ही कायद्याचा अभ्यास करा आणि मग सांगा बुडवले म्हणता येईल का त्याच्यामध्ये.
आरोप तर तसं होतो ना सर.
चार्ज बुडवले असं नाही, ते प्रॉफिट दिलं गेलं नाही, बुडवले वेगळे आणि प्रॉफिट दिलं गेलं नाही याचा वेगळा अर्थ
420.
विरोधीची फसवणूक तर झाली ना, याशिवाय अर्थ काय?
असं त्याचं म्हणणं आहे. पण आम्ही याच्या डिस्चार्जचा अर्ज करणार आहे, कारण याच्यामध्ये प्रायमाफेसी केसच होत नाहीये. आता चार्जशीट दाखल झाली म्हणून कोर्टापुढे आलोय, पण पुढच्या तारखेला जरांगे पाटलांतर्फे डिस्चार्जचा अर्ज मी फाईल करणार आहे कोर्टापुढे.
पण गुन्हा कसा दाखल झाला, काय होता?
प्रायव्हेट कंप्लेंट सांगतो मी, 156(3) खाली ते कोर्टाने तपासासाठी पाठवलं आणि त्याच्यानंतर चार्जशीट फाईल झालेली आहे.
फिर्यादी कोण आहे याच्यामध्ये?
मला नाव माहीत.
सर, जामीन झालाय असं म्हणू का आज?
जामीन आधीच अटकपूर्व जामीन सेशन कोर्टाने केलेला आहे, फक्त वॉरंट कॅन्सल झालं.
वॉरंट कॅन्सल झालं.
सेशन कोर्टाने आधीच अटकपूर्व जामीन दिलेला आहे 2013 सालीच, त्यामुळे जामीन काय नव्याने द्यायची गरज नाही, सेशन कोर्टानेच अटकपूर्व जामीन दिलेला आहे याच्यामध्ये.